नमस्कार. तर सगळं काम आवरलं छानपैकी. आज जरा धुवून हे घेतलं सगळं चकाचक. बऱ्याच दिवस झालं धुतलं नव्हतं, पुसूनच काढायची, त्याच्यामुळं आज सगळं चकाचक पाणी टाकून धुवून घेतलं छानपैकी मस्त. किचन कट्टा ही सगळं, ती भांडी ही काढून हे करून बाहेरची फरशी हे सगळं. आणि इकडं आमच्या बाईचं काहीतरी काम चालू आहे, दारी धरायचं काम चालू आहे.
हम्म.
फोन बघत बघत इकडं. आणि पाणी लय थोडंसं लावलंय पण तू
पाणी विहिरीत सोडलंय रिटर्न
का ग?
दमादमाने भिजते ना त्याच्यामुळे.
तर बाईचं चाललंय वांग्याला पाणी द्यायचं. त्या दिवशी सकाळी आत्यांनी भिजवलेलं, त्याच्या आज 4-5 दिवस झाले भिजवली नव्हती. आणि सकाळ सकाळ आत्यांनी आज वांगी तोडल्यात. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे त्या बाजारला जाणार आहे इथं सूर्यनगरीला, MIDCत बारामतीत. चाललंय भिजवायचं. वांग खूप महागलंय आता. आणि आमच्या वांग्याला चांगल्या ही लागल्यात, काय म्हणतात ती फुलकळी चांगली लागली आता.
स्प्रे मारायचा आहे ना त्याला.
ग्रो मॅजिकचा स्प्रे मारायचा ह्याच्यावरती, म्हणजे फुलकळी वगैरे जास्त लागते, माल वगैरे जास्त लागतो त्याच्यासाठी. आणि आता कीड पण बरीच होती, तरी लय लय कमी झाली आहे ना ग.
गेली सगळी.
हां, कीड गेली बऱ्यापैकी.
वीर मारायची आहे ना.
चाललंय, आवरलंय काम आता. काय म्हणते?
काय नाही बाया, काय म्हणू.
काय नियोजन तुझं आजचं मग? आता कशाचं नियोजन? दुपार तर झाली.
आता फार 2 वाजले का डोमलाचं नियोजन करते का?
हां,
लाईट जाईन भिजवस तर.
3ला लाईट जाते,
हम्म.
3ला लाईट जाते आणि तिथून पुढं काय गुरं बांधणं ही ती आहे का नाही.
हम्म. हम्म.
चाललंय. वांग्याचं झाडं तेवढी चांगली आल्यात इथं, बाकीचं ही झालं जरासा. मिरच्या ही पण चांगल्या आल्या तर.
नाही ते वय झालं आता.
आणि गवार भेंडी जास्त चालतच नाही, जास्त लय लय झालं 1.5-2 महिने आहे ना, परत नाही मग कमी येते.
हम्म. परत.
चाललंय. सकाळचं थंडी वाजते आणि दिवसा 12च्या पुढं ऊन लय लागते. चाललंय तिचं दारे धरायचं, चलू द्या. तर माझं पण काम आवरलं या. मला 2 ऑर्डर इथं, त्या ऑर्डरी पॅक करायच्यात इथं. सगळं काम आवरलंय तर आता रात्री ऑर्डर आलेले ॲड्रेस लिहायच्यात आणि ते पॅक करून टाकायचे. उद्या सकाळ द्यायच्या ह्यांच्यापाशी, जाता जाता मग ते टाकतात कामावर. बारामतीला जातात ना MIDCत. मग MIDCमध्येच आम्ही तिरुपती कुरिअर आहे, त्या कुरिअरमध्ये कुरिअर करतो, जातं मग ते. पुणे मुंबई असेल तर 2 ते 3 दिवसातच पोचून जातं. आणि जर महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर 4 दिवसाच्या पुढून लागतात, एक 5 ते 6 दिवस लागतात महाराष्ट्राच्या पुढे असेल तर.
असू द्या, <laughs> काम करून बसले, आत्ताशी बसले म्हणायचं सकाळपासून. तर कोणाला जर असेल चेहऱ्यावर वांगाचा प्रॉब्लेम असेल, केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला स्पाईसचा प्रॉब्लेम असेल, नंतरनी तुम्हाला मुतखड्याचा त्रास असेल तर माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर आहे 7020777613. छान असे प्रोडक्ट आहेत आमच्याकडे, आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, 0% केमिकलचं आणि मूळ म्हणजे त्या प्रोडक्टचा साईड इफेक्ट काहीही होत नाही. हाय ना बाय? इकडं हाय बाय, ऐकते चालले. तर नंबर सांगितला आहे मी तुम्हाला, माझा नंबर आहे 7020777613. नक्की संपर्क साधा. जास्त माझ्याकडून आहे ना चेहऱ्यावरच्या वांगाचे क्रीम जास्त जातात, ते रिझल्ट असा खूप छान आहे. म्हणजे आपल्या हे असतील मुली वगैरे असतील त्यांना पिंपलचा, नंतर चेहऱ्यावरती काळे डाग वगैरे असे राहतात तर त्याचा पण रिझल्ट खूप छान मिळतो. म्हणजे ते लेडीजलाही चालतं आणि आपल्या म्हणजे मुलांना पण चालतं. 15 वर्षाच्या पुढून सगळ्या मुला मुलींना चालतं किंवा महिला असतील महिलांना पण, जास्त करून महिलांना वांगाचा त्रास जास्त असतो आणि मुलींमध्ये मुलांमध्ये पिंपल्स, काळे डाग वगैरे असा प्रॉब्लेम जास्त असतो. तर त्याच्यासाठी काय येतं, फेअरनेस क्रीम येतं, फेसवॉश एक येतं, नाईट क्रीम एक येते आणि बल्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड येतं. ते बल्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड काय काम करतं, आपल्या शरीरात जे रक्त आहे ना ते रक्त फिल्टर करायचं काम बल्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड करतं. आणि आपल्या शरीरातलं जर एकदा रक्त फिल्टर झालं तर आपल्याला त्वचेचे कोणतेच प्रॉब्लेम राहत नाहीत. मग तुमची त्यात केस गळती असू द्यात, त्वचेला खांज असू द्यात, त्वचा नंतरने त्वचेवरती पिंपल्स वगैरे काळे डाग असू द्यात, डोळ्याखाली असे काळे सर्कल येतात बघा ते असू द्यात, त्वचेला खांज, नायटे वगैरे म्हणतात ना ते, फक्त नायटे वगैरे असेल तर त्याला निमसोप म्हणून साबण येतो, तो साबण घ्यावा लागतो. तर असे प्रॉब्लेम म्हणजे बरेच पूर्ण आजारांवरती प्रोडक्ट आहेत, पण आम्हाला ज्याचे रिझल्ट आले ते आम्ही सांगतो. आणि आम्ही आता शेतीसाठी पण वापरायला चालू केले, गव्हाला टाकले, लसूणला टाकले, नंतरने आम्ही मेथीची भाजी वगैरे कोथिंबीर टाकली होती त्याला टाकले. आता इथून पुढं चालू केले. आता गव्हाला आत्ता टाकले ना, त्याच्यावरती ज्यावेळी गव्हाला अशी लोंबी येते का नाही त्यावेळेस ते ग्रो मॅजिक जे आहे ते फवारायचं आहे. तुम्हाला दाखवेल रानात गेल्यानंतर. आता आमचा गहू कसा आला आहे ते एक 15-16 दिवस होऊन गेले असतील गहू पेरलेला आमचा. एवढ्या 1-2 दिवसात रानात जाणं झालं तर नक्की दाखवेन तुम्हाला मी व्हिडिओ आमचा गव्हाचा. तर असू द्या, संपर्क साधा. कोणाला काय प्रॉब्लेम असेल किंवा शेतीची कोणती माहिती घ्यायची असेल तरी पण संपर्क साधा. मका असेल, आता बरेच जण मका करतात, मका असेल, ऊस असेल, गहू असेल, तुमचं म्हणजे आपले तरकारी म्हणतात त्या तरकारीतलं कुठलं पण माळव्याचा प्रकार असू द्यात, सगळ्यांवरती प्रोडक्ट आहे.
असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना. काढला आपला दुपारचा, आता काम आवरलं होतं म्हणून बाय आली होती, तर एक व्हिडिओ पण होऊन जाऊ द्या म्हणलं. आणि आज घरी आहे दुपारचं, नाहीतर काल मला वाटतं काल तिकडे ह्याला गेलो, पूजेला गेलो. पूजेवरून तसंच एक ऑर्डर आली म्हणून तिकडे ह्याला गेलो, भवानगरच्या अलीकडे लिंबोडी आहे तिथं गेलो, तिथं प्रोडक्ट वगैरे देऊन आलो. परत मी तिथनं जेवण करून घरी आलो, घरची कामं, मग त्यातून आता व्हिडिओला जरा जास्त वेळ मिळत नाही आहे असं होते. आणि आज होते निवांत म्हणून काढला व्हिडिओ. बाय सगळ्यांना.